वसमत नगर परिषदेसाठी उद्या मतदान, तिरंगी लढतीत कोण विजयी होणार? वसमत प्रतिनिधी. वसमतच्या नगराध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात, उद्या मतपेटीत बंद होणार. वसमत नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात पोहोचली असून यावर्षीची निवडणूक ही प्रचंड उत्कंठता व अनिश्चितता यामुळे गाजली. सोशल मीडियावर ज्या नायकवाडींच्या स्टेटसचा ट्रेंड चालला, ज्यांच्या याचिकेमुळे ही निवडणूक लांबली, त्यांनी अखेर निवडणुकीतून माघार घेत शिल्लक राहिलेल्यांच्या घशाला मात्र कोरड फोडली. एक सामान्य माणूस काय करू शकतो हे नायकवाडींच्या माध्यमातून पाहावयास मिळाले. यावर्षीच्या नगरपरिषद निवडणुकीत आघाडी विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी तिरंगी लढत होत असून यापैकी काँग्रेस व भाजप ह्या दोन पक्षांचे दोन उमेदवार हे ठरलेलं जातीवादाचं व तू मारल्यावानी कर मी रडल्यावानी करतो च्या राजकारणात व्यस्त असून दुसरीकडे नव्यानेच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतलेले युवा सेनेचे माजी जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती यांच्या आई सौ सुनीता मनमोहन बाहेती ह्या राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असून आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वामध्ये शहर विकासाच्या मुद्द्यावर अपना बसमत अपनी किस्मत असा नारा देत निवडणूक लढवत आहेत. वसमतच्या मतदारांनी बोड्डेवार हाफिज यांना यापूर्वी संधी दिलेली आहे. त्यांचा कार्यकाळ, त्यांची कार्यपद्धती ही सर्वांनीच पाहिलेली आहे. त्यामुळे यावेळी नवा चेहरा म्हणून कन्हैया बाहेती यांना जनमानसातून प्राधान्यक्रम असून त्यांच्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांचं सर्वसमावेशक नेतृत्व ही जमेची बाजू असून वसमत शहरातील सुज्ञ जनता जातीपातीचं धर्माचं राजकारण करणाऱ्यांना निवडणार की बाहेती यांना निवडून आणत द्वेषाचं राजकारण करू पाहणाऱ्यांना चपराक देणार हे पाहणं देखील तेवढंच औत्सुक्याचं असेल. वसमत शहरातील जातीय गणित पाहता सर्वात मोठी संख्या ही मुस्लिम मतदारांची असून त्या खालोखाल लिंगायत, पद्मशाली, वाणी, मागासवर्गीय, सावजी, मराठा सर्व जाती धर्मांचे मतदार वसमत शहरात कमी अधिक संख्येने असले तरी मोठ्या संख्येने असलेले मुस्लिम मतदार कुणाला झुकतं माप देणार यावरच वसमतचा निकाल अवलंबून आहे. मागील काही निवडणुकांतील मुस्लिम मतदारांचा कल पाहता महाविकास आघाडीच्या उमेदवार सीमा हाफिज यांचा विजय सध्या सुनिश्चित मानला जात असला तरी 2024 विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी आमदार राजूभैया नवघरे यांना नाकारून देखील आमदार राजूभैया नवघरे यांनी मात्र मागील वर्षभरात मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये ना निधीची कमतरता भासू दिली, नाही कुठलं वैयक्तिक काम करताना दुजाभावाची वागणूक दिली. हे विशेष. मुस्लिम मतदार हे धर्माच्या ठेकेदारांकडून काढलेला फतवा मान्य करतात व एक गठ्ठा मतदान करतात. शुक्रवारच्या नमाजनंतर हा फतवा निघतो अशा विविध चर्चा सध्या वसमत शहरात होत असून खरंच अशा प्रकारचा काही फतवा निघत असतो का आणि हा फतवा मतदार मान्य करतात का, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. 2024 विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी आमदार राजूभैया नवघरे यांना नाकारलं असलं तरी राजूभैया नवघरे यांनी मात्र न कधी कुठल्या कार्यकर्त्याला अंतर दिलं नाही, कधी काम घेऊन आलेल्या माणसाची जात बघितली. त्यामुळे यावेळची निवडणूक ही मुस्लिम मतदारांसाठी मोठी परीक्षा आहे. मुस्लिम मतदार यावेळी मुस्लिम नेत्याला निवडून आणत नेता मोठा करणार की शहर विकासाच्या, शहर उत्थानाच्या मुद्द्यावर निवडणूक लढत असणाऱ्या उमेदवाराला निवडून देत जातीचं नाव मोठं करणार, यावरच वसमत नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण असेल हे ठरणार आहे. Maratha times साठी विशाल शिंदे, वसमत, हिंगोली.